नॉर्मल पेंटिंगवाले गणपती असणार आहे. थर्ड वन गणपती आहे माऊली बाप्पाचा. येथे पूर्ण शेंदुरी दाखवलं आहे. वीणावर बसलेले आरूढ झालेले गणपती बाप्पा तुम्हाला.
1 फुटापासून ते 10-11 फुटापर्यंत.
नंतर आहे भोलेनाथ अवतार, म्हणजे शंकर रूप अवतारमध्ये बाप्पा दाखवलेले आहेत. नेक्स्ट वन आहे वक्रतुंड अवतार दाखवता, लोड बाप्पा बोललं जाते याला. मंडळी, तुम्हाला राजा कोच बाप्पा पाहायला मिळते.
तिसरी पिढी आहे हे, आजोबांपासून हे आपला व्यवसाय चालू आहे.
तिसरी. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि फर्स्ट वन कमेंटच असणार आहे ganpati bappa morya. चला तर ह्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि आत्ता आपण आलेलो आहोत हमरापूर येथे आणि सर्वात फेमस असेल तर कृणाल आर्ट, त्याच आर्टला आपण आज भेट देणार आहोत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता हा एक कृणाल आर्टचा एंट्रन्स. ॲक्च्युली त्यांचं हमरापूरमध्ये पण डायरेक्टली घर आहे, त्याच्या खाली पण तुम्हाला डेमो पाहायला मिळतील आणि इकडं तुम्हाला मोठे मोठे गणपती पाहायला मिळतील. चला जाऊया आतमध्ये, कोणकोणते गणपती आपल्याला पाहायला मिळतात. पहिले सर्वप्रथम पाहूया मस्त असा पितांबर आणि शेला मारलेला गणपती तुम्हाला पाहायला मिळते. हे नॉर्मल पेंटिंगवाले गणपती असणार आहे. सो पहिले पेंटिंगवाले गणपती घेऊया. एक 1.5 ते 2 फुटापर्यंत गणपती तुम्हाला पाहायला मिळतील. 2 फुटाचा गणपती तुम्ही पाहू शकता. पितांबर मस्त असा गुलाबी मारला आहे, एकदम शेडमध्ये बसला आहे आणि बॅक साईडला शेला मारला आहे. आणि तुम्ही गणपती पाहू शकता, मस्त असं नाम काढलेलं आहे. थर्ड वन गणपती आहे माऊली गणपती आहे. तुम्ही पाहू शकता विठुरायाची मूर्ती, सेम विठ्ठल नाम तुम्हाला पाहायला मिळेल. नेक्स्ट वन आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं मुख बाप्पाचा येथे पूर्ण शेंदुरी दाखवलं आहे. शेंदूरलाल जे बोलतात तेच याच गोष्टीमुळे बोलतात, म्हणून बाप्पाचं मुख तुम्हाला शेंदूर कलरमध्ये पाहायला मिळतोय. मस्त असं उठाव नाम पण आहे बघा. आणि बाप्पा बघा पूर्ण कसा पाहायला मिळतो तुम्हाला. आणि हा नेक्स्ट वन आहे 2 फूट आसन मंडी गणपती आहे, तर पाहू शकता तुम्ही. आणि नाम पण पाहू शकता बाप्पाचं. नंतर आहे वीणावर बसलेले आरूढ झालेले गणपती बाप्पा तुम्हाला पाहायला मिळते. 2 फुटी हा पण गणपती आहे. बाप्पा पाहू शकता तुम्ही. 2 फूटमध्ये नेक्स्ट वन गणपती आहे. अजून गौमाता दाखवली आणि पाहू शकता तुम्ही कृष्ण अवतार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हातात मुरली असणार आहे बाप्पाच्या.
नंतर आहे राजेशाही गणपती, तुम्ही पाहू शकता मस्त असं पितांबर मारला आहे, शेला पण पाहू शकता, पिंक कलर आहे आणि लोड आहे इकडं. आणि बाप्पा पाहू शकता तुम्ही. नंतर आहे तुम्हाला कमल कोच 2 फूट गणपती पाहायला मिळतोय. हा बघा, ह्याला तुम्ही फेटा वगैरे मारू शकता, प्लस सजवू पण शकता गणपती बाप्पाला, मस्त वाटतोय बघा. कमल कोचावर बसलेला बाप्पा आहे. आणि नेक्स्ट वन बाप्पा आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं सोफ्यावर बसलेले बाप्पा दाखवलेत. शुभ्र असा पितांबर मारलेला आहे आणि नॉर्मल तुम्हाला नाम बघा, पाहू शकता तुम्ही नाम. नंतर आहे भोलेनाथ अवतार, म्हणजे शंकर रूप अवतारमध्ये बाप्पा दाखवलेले आहेत, आसनस्थ झालेले, साधना करताना दाखवलेले आहेत. इकडं बालरूप अवतार दाखवलाय सोफ्यावरती, पाहू शकता तुम्ही. बालगुड्डू नाव दिलंय. 2 फुटीचा गणपती असणार आहे, बालमूर्त असणार आहे आणि बॅक साईडला तुम्हाला सोफा पाहायला मिळणार आहे. नेक्स्ट वन आहे 2.6 फूट म्हणजे 2.5 फुटाचा गणपती असणार आहे. चौरंगावर बसलेला गणपती आहे आणि पितांबर पाहू शकता, पूर्ण ऑरेंज कलर पितांबर आहे आणि पाहू शकता बॉडी कलर पण सेम मारण्याचा ट्राय केला आहे. विठ्ठल नाम पाहू शकता, सॉरी नाम बघू शकता तुम्ही. नेक्स्ट वन आहे वक्रतुंड अवतार दाखवला आहे बाप्पाचा, तुम्ही पाहू शकता. आणि हा पण तुम्हाला 2.6 फूट म्हणजे 2.5 फुटापर्यंत हा गणपती पाहायला मिळेल. पाहू शकता तुम्ही नाम बाप्पाचं आणि पूर्ण बाप्पा पहा. नंतर नेक्स्ट वन मंडळी आहे गणपती बाप्पा, तुम्ही पाहू शकता हत्ती कोचवर बसलेले आहेत आणि हे पण 2.6 फुटाचे बाप्पा असणार आहे. पितांबर पाहू शकता मस्त आहे आणि हत्ती इकडं आहे म्हणून हत्ती कोच बोलला जातो. नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही पितांबर मस्त अशी मारली आहे आणि लोड हा उडता दाखवला आहे, उडता लोड बाप्पा बोललं जाते याला. आणि नाम तुम्ही पाहू शकता व्यंकटेशा टाईपमध्ये गेलं आहे आणि बघा मस्त वाटतोय नाम गणपती, काय वाटतोय, उडता लोड गणपती नाव आहे बाप्पाचं. मंडळी बाप्पा आहे वेलिंग बाप्पा नाव दिलंय आणि हा पण तुम्हाला 2.6 फुटीचा म्हणजे 2.5 फुटाचे थोडा जास्त पाहायला मिळेल. मंडळी तुम्हाला राजा कोच बाप्पा पाहायला मिळते. इथं तुम्हाला कोच आहे, राजा कोच बाप्पा बोलले जाते. पितांबर पाहू शकता आणि शेला पण पाहू शकता. असं वाटते ट्रान्सपरंट आहे कलर, म्हणजे like as a infrared type, नाईटला जसं उजळतं कलर ना तो वाला कलर आहे. आणि बाप्पा पाहू शकता तुम्ही.
तुम्हाला विठू माऊली पाहायला मिळते, 2.6 फूट, मस्त अशी सजवली. तुम्ही पितांबर पाहू शकता, शेला पण मारलेला आहे बाप्पाला आणि विठ्ठल नाम पाहू शकता, मुकुट पण मस्त दाटते. मंडळी नंतर आहे 3 ते 3.5 फुटीचा गणपती असणार आहे. पितांबर पूर्ण शुभ्र मारला आहे आणि येलोमध्ये तुम्हाला शेला पाहायला मिळतो नेट फिनिशिंगमध्ये. आणि बाप्पा पाहू शकता, नाम पहा आणि पूर्ण बाप्पा पाहू शकता तुम्ही. मंडळी अजून गणपती आहे 1.5 फुटामध्ये. हा शंकर रूप अवतार तुम्हाला पाहायला मिळतोय, बघा पाहू शकता तुम्ही. आणि साईडलाच अजून भरपूर बाप्पा आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, याच्यात तुम्हाला विठू माऊली पण आहे छोट्यामध्ये 1.5 फुटापर्यंत. आणि नंतर खाली पण आहेत. हे बघा, जास्वंदवरचा बाप्पा आहे तुम्हाला 1.5 ते 2 फुटापर्यंत. आणि नंतर इकडं शंकर रूप अवतार दाखवलाय साधना करताना बाप्पाला. इकडं पूर्ण शेंदूर कलर असणार आहे बाप्पाला. आणि तुम्हाला इकडं पेंट न केलेल्या पण मूर्ती आहेत. सो व्हरायटी भरपूर भेटणार आहे तुम्हाला. याच्यातून चॉईस करून त्यांच्याकडून पेंट करून तुम्ही घेऊ शकता. अदरवाईज तुम्हाला जर सजवायचं असेल तर सजवून पण गणपती घेऊ शकता. हे बघा पाहू शकता तुम्ही, हा उडता लोट आहे, राजा कोच आहे, भरपूर आहे. कमल कोच पण तुम्हाला पाहायला मिळतो. स्वामींचा पण कोचवर बसलेले बाप्पा टाईप आहे. प्लस ही विठू माऊली आहे. विठू माऊली तुम्हाला 4 फुटापर्यंत ही विठू माऊली पाहायला मिळते. ही बघा पाहू शकता तुम्ही. अजून तुम्हाला छोट्यामध्ये पण गणपती पाहायला मिळतील. हे बघा, जास्वंदावरचा गणपती आहे, तसाच कमल कोचवरचा गणपती आहे, प्लस हा पण एक आहे, पाहू शकता. मस्त छोटा बालमूर्त टाईप आहे, पण मस्त वाटते गणपती. हे पण तुम्हाला कलर करून भेटेल. फक्त तुम्हाला व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला आवडेल तो गणपती तुम्ही चूज कराल आणि मग ते पेंट करून किंवा तुम्हाला सजवून देतील. हे बघा, छोटे छोटे गणपती आहेत. हे तुम्हाला सर्व 1 ते 1.5 फुटापर्यंत गणपती पाहायला मिळतील. तुम्हाला इकडे व्हरायटी भरपूर भेटणार आहे. फक्त पेंट नाही झालेत आणि सजवले नाहीत, बट तुम्हाला जो आवडेल तो गणपती पेंट आणि सजवून मिळेल. इकडं नंतर तुम्हाला 2 फुटा, 2 ते 2.5 फुटाचे चालू होतात. 2 फुटापर्यंत गणपती चालू झालेले आहेत. हे बघा पाहू शकता तुम्ही, हे सर्व तुम्हाला 2 फुटीचे गणपती आहेत.
हा बघा, हा दगडू आहे आणि हे पण पाहू शकता अजून भरपूर आहेत व्हरायटी, तुम्हाला खूप भेटणार आहे. फक्त पेंट नाही आणि सजवले नाहीत. सर्व 2 फुटीचे आहेत, 2-2.5. आणि इकडं फक्त हा एक फुटीचा एक गणपती ठेवलेला आहे. खाली पण तुम्हाला ठेवलेले आहेत बघा, विनावरचा गणपती आहे, प्लस लोड आहे. इकडं कमल कोच टाईप आहे, सिंगल कोचवाला. हा बघा कृष्ण अवतार पण इकडं तुम्हाला पाहायला मिळतोय. म्हणाले इकडं तुम्हाला पूर्ण कोचवर बसलेला बालमूर्त पाहायला मिळेल, मस्त असं खेळत्या रूपात दाखवलंय. हा बघा, हा हत्ती कोच आहे, हत्ती कोच गणपती आहे. हा 2.5 फुटापर्यंत असणार आहे, 2.5 ते 3 फूट होणार आहे. आणि हा एक आहे नेकेड गणपती, ज्याला तुम्ही सिंहासन पाहू शकता, दोन्ही साईडला मासे दाखवलेले आहेत. इकडं डायरेक्ट तुम्हाला 5 फुटीचे गणपती, 5 फुटाच्या वरती गणपती जे असणार आहेत ते पाहायला मिळणार आहेत. हा बघा, एक असंच नॉर्मल सजवलं आहे, फेटा वगैरे काहीच नाही मारला, पेंट पण नाही केला आहे, फक्त शेला दिला आहे आणि पितांबर दिलेला आहे. आणि गणपती पाहू शकता तुम्ही, बॅक साईडला तुम्हाला शंकर पार्वती पाहायला मिळते आणि त्रिशूल टाईप दाखवलेला आहे. आणि दुसरा गणपती तुम्हाला पाहायला मिळतो, हा बघा विष्णू अवतार दाखवण्याचा प्रयत्न केला, विष्णू रूप अवतार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सिंहासन तुम्ही पाहू शकता, लेफ्ट साईडला तुम्हाला शंख पाहायला मिळतोय आणि हा विष्णू रूप अवतार दाखवलेला आहे. पाठीमागं पंचनाग दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि हा पण 5 फुटापर्यंत गणपती असणार आहे. त्याच्याच साईडला तुम्हाला विठू माऊली गणपती पाहायला मिळाला आहे. बॅक साईडला सिंहासन आहे, विठ्ठल रुक्माई रुक्मिणी म्हणजे विठ्ठल रखुमाई दिसते तुम्हाला बॅक साईडला. आणि गणपती आहेत विठ्ठल रूप अवतारात. आणि या साईडला तुम्हाला मत्स्य म्हणजे मीन पाहायला मिळतात, 2 मासे या साईडला पण आहेत आणि त्या साईडला असं सिंहासन पाहायला मिळतं. हा बघा, नेक्स्ट वन आहे ज्याच्यात तुम्हाला हत्ती कोच पाहायला मिळणार आहे आणि हा 5 फुटी गणपती असणार आहे. पाहू शकता तुम्ही, या साईडला हत्ती आहे, हा बघा. आणि इकडंच तुम्हाला डायरेक्ट ganpati bappa पाहायला मिळतात. एक उडता लोडवाला गणपती आहे जो की 4 ते 5 फूट असेल, 5 फूट असेल अराउंड. पाहू शकता तुम्ही, मस्त असं आहे. म्हणजे यांच्याकडं 2 ते 2.5 फुटापासून ते 5 फुटापर्यंत उडता लोड पाहायला मिळाला आहे. हा बघा. फायनल मंडळी आलेलो आहोत दादाकडे. चला तर जाणून घेऊया दादाकडून किती फुटापर्यंत गणपती आपल्याला इकडं पाहायला मिळतील. दादा तुझं नाव काय?
माझं कृणाल पाटील.
कृणाल पाटील. ओके दादा, तू इथला हमरापूरचाच. ओके. आणि आपल्याकडे किती फुटापासून किती फुटापर्यंत गणपती पाहायला मिळतील?
आपल्याकडे 1 फुटापासून ते 10-11 फुटापर्यंत मूर्ती पाहायला मिळते.
10-11 फुटापर्यंत. ओके. आणि POPच असणार आहे की शाडू पण असणार आहे?
POP.
Only POP. आणि दादा कधीपासून कारखाना आपला चालू आहे?
हे आता आपल्या तिसरी पिढी आहे. हे आजोबांपासून हे आपला व्यवसाय चालू आहे.
तिसरी. ओके. आणि आपले गणपती कुठपर्यंत गेलेत, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर वगैरे?
महाराष्ट्र, ऑल इंडिया आणि USA वगैरे, म्हणजे परदेशामध्ये पण जातात.
USAमध्ये पण गेले, परदेशामध्ये पण जातात. आणि काय वाटतं तुला POPबद्दल, काय मत आहे तुझं? म्हणजे म्हणजे ओके
नाही, POP तर चालू होणारच, कारण POP शिवाय हे मूर्तिकारांना पण पर्याय नाही आणि जे गणपती विकत घेतात त्यांनाही पर्याय नाही, कारण POP ही मजबूत असून पर्यावरणपूरकच आहे.
ओके राईट, करेक्ट.
हे साध्य झालेलं आहे.
बरोबर.
हे मुख्यमंत्र्यांनी आता अहवाल दिलं होतं, मुख्यमंत्र्याची जे काकोडकरांची समितीचा अहवाल आलं आणि गेल्या 5 तारखेला जे कोर्टामध्ये त्याचं हेअरिंग झालं त्यामध्ये असं नमूद करण्यात आलं की POP पर्यावरणपूरक असून POPमधून निर्माण होणारे गणपती किंवा देवीच्या मूर्त्या हे आपण नैसर्गिक स्रोतामध्ये विसर्जन करू शकतो, म्हणजेच समुद्रामध्ये, तलावामध्ये, नदी नाल्यामध्ये.
ओके. हां. ओके. ओके. करेक्ट. बरोबर. ओके ओके दादा, अजून काय तुला बोलायचं वाटतंय? म्हणजे बाप्पाचं कसं काय काम कधीपासून तुम्ही चालू करता? या वर्षाचं काम कधीपासून चालू केलं असाल तुम्ही आता?
आपण सरासरी नेहमीप्रमाणे जेव्हा दसरा होतो, दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपण गणपतीचे पूजन करतो.
ओके. ओके.
त्याच्यानंतर मग आपण हा काम चालू करतो. म्हणजे तसं म्हटलं तर वर्षाचे 12 महिने चालू असतं.
ओके.
तर गणपती सीझन संपल्यानंतर त्वरित गणपतीला 15 दिवस असताना दुर्गा माताच्या मूर्त्या चालू होतात आणि मग त्या दुर्गा माताच्या मूर्त्या हे आपल्याला माहिती आहे, घटस्थापनापर्यंत काम चालू असतं.
ओके. ओके. बरोबर. हां, त्या पण किती फुटापासून असतात त्या आपल्याकडे?
हां, त्या 1 फुटापासून ते 10 फुटापर्यंत असतात, 10 फुटापर्यंत.
10 फुटापर्यंत असतात. ओके.
कारण मूर्त्या तुम्ही म्हणाल तर शाडू मातेची मूर्ती 1 फुटाच्या वरती गेली का ती तुम्हाला माहिती आहे प्रवासासाठी हानिकारक होते, उचलायला प्रॉब्लेम होतं.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर.
आणि अशातच काय होतं, कधी कधी आपण मखरामध्ये नेल्यानंतर कधी कधी हात तुटला जातं, म्हणजे भाविकाच्या भावना दुखावल्या जातात.
करेक्ट. बरोबर बरोबर.
आमचा कोणाशी विरोध नाही, दोन्ही साधनाला आमचा म्हणजे संमती आहे.
ओके.
कारण POP असली तर माती आहे आणि माती असली तर POP आहे, या दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहे.
POP आहे. करेक्ट.
त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे, सर्वच कारागीर जगला पाहिजे, मूर्तिकार जगला पाहिजे,
ओके. मेन तोच आहे, मेन तो मोटिव्ह तोच आहे.
तेच आहे.
ओके ओके दादा, thank you. हां, मस्त अशी माहिती दिली. तुमचा ॲड्रेस काय असेल इथला?
मुक्काम पोस्ट हमरापूर, पेन रायगड.
हां, पेन रायगड. आणि तुमच्या घराशी पण मूर्त्या असतात, मॉडेल असतात?
हो हो, तिथं पेंडिंग.
ओके ओके, चालेल दादा, thank you. हां, thank you. मंडळी, हा पाहू शकता छावा गणपती आहे मॉडेल, जो कृणाल दादाने स्वतः टाकलेला आहे आणि हा 3 फुटीचा असणार आहे, 4.5 फुटीचा असणार आहे आणि एक 7.5 फुटीचा असणार आहे. सो 3 अशा डिफरंट डिफरंट फूटमध्ये हा बाप्पा पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता दोन्ही साईडला लोड दिलेला आहे बाप्पाला आणि सिंहासनावर बाप्पा आरूढ झालेला आहे आणि बॅक साईडला पूर्ण सिंहासन पाहू शकता तुम्ही. सूर्य वगैरे म्हणजे जे जलस्रोत आहेत ते दाखवलेले आहेत, त्याचं चक्र दाखवले पूर्ण आणि बाप्पा तुम्ही पाहू शकता. हा बघा बॅक साईडचा एंट्रन्स असतो, जेथे म्हणजे जो साचा टाकला जातो ते या प्रकारचा साचा असतो, तुम्ही पाहू शकता. हा छावाच आहे, हा तुम्हाला 4-4.5 फुटी, 4.5 फुटीच्या थोडा मोठा असणार आहे हा छावा आणि तिकडं आहे तो तुम्हाला 7 फुटीच्या वरती असणार आहे. म्हणजे तिन्ही प्रकारचे गणपती, म्हणजे तिन्ही फुटाचे गणपती तुम्हाला इकडं पाहायला मिळतील. हा बघा पाहू शकता तुम्ही, हा साचा टाकला गेलेला आहे आणि इकडं तुम्ही हात वगैरे पाहू शकता. तर असे साचे बनवले जातात. तिकडं पण मोठ्या बाप्पाचे हात आहेत आणि तो साचा आहे.
इकडं बॅक साईडचा काम चालू असतं, BTS ज्याला बोलतात, बॅक टू सीन. हा इकडचा आहे. इन the sense हे बघा, हे साचे असतात असे आणि अशा प्रकारे ते काढले जातात. ॲज अ एक्झाम्पल इकडं हात आहेत, हे बघा असे हात निघतात नंतर. आणि हा बघा, हा बाप्पा जॉईंट, पूर्ण जॉईंट केलेला बाप्पा तुम्ही पाहू शकता. असे तिकडं पण आहेत, तुम्ही पाहू शकता. प्रत्येकाचे साचे आहेत आणि त्या साच्यातून गणपती उतरवला जातो. लाईक याचा हा बघा, हा एक साचा आहे, डायरेक्टली याच्यात POP भरला जातो, पॅक केला जातो आणि नंतर त्याचा POP उतरवला जातो. इन the sense साचा उतरवला. इकडे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण साचा असणार आहे, हा साचा असणार आहे आणि बाप्पा बघा असा निर्माण झालेला आहे या साच्यातून. आणि बाकीचे हात वगैरे असतील ते हात एक्स्ट्रा असतात, सेपरेट असतात ते. तर फायनल मंडळी व्हिडिओ आपली इथंच आपण एंड करणार आहोत. तर बहुतेक गणपती आपल्याला पाहायला मिळाले. तिथं तुम्हाला शाडू वगैरे सर्व काही होलसेल पद्धतीने मिळेल आणि प्लस रंगरंगोटी करून भेटेल. तर नक्की व्हिजिट करा कृणाल आर्टला, हमरापूर इथे प्रस्तुत आहेत आणि तुम्हाला त्याचा ॲड्रेस पण मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये. सो चला भेटूया अजून एका नव्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye. बोला ganpati bappa morya.